भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सहसचिव आणि बस वाहतूक संघटनेचे पदाधिकारी दिलदार मुजावर यांना शाहूपुरी पोलीस ठाण्यात अठ्ठावीस जानेवारी रोजी पोलिसांकडून बेदम मारहाण झाली आहे. या प्रकरणातील दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलंय. तसंच मानवी हक्क आयोगानंही या घटनेची गंभीरपणे दखल घेतली असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे खुलासा मागितलाय.
Kolhapur मुंबई Kolhapur या मार्गावर खाजगी ट्रॅव्हल्सनं प्रवास केलेल्या तिकिटाचे पैसे मागितल्याबद्दल शाहूपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सहसचिव आणि खाजगी बस वाहतूक संघटनेचे पदाधिकारी दिलदार मुजावर यांना भर रस्त्यात मारहाण केली. त्यासंबंधी तक्रार शाहूपुरी पोलीस ठाण्यात देत असतानाच पोलिसांनी सुद्धा पुन्हा त्यांना मारहाण केली. पोलीस उपअधीक्षक अजित टिके आणि पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या परवानगीनंच मुजावर यांना मारहाण झाल्याचा आरोप पक्षाचे जिल्हा सचिव सतीशचंद्र कांबळे, रघुनाथ कांबळे यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी केलाय. या घटनेची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी होऊन मुळे, टिके, डोके यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलं. त्याचबरोबर मानवी हक्क आयोगानं सुद्धा पोलीस ठाण्यात मुजावर यांना झालेल्या मारहाणीची गंभीर दखल घेतली असून विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक यांना या घटनेची चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे.